नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत डोक्याशी संबंधित काही सामान्य पण त्रासदायक आजार, त्यांची कारणे, लक्षणं आणि त्यावरचे काही सोपे आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय. डोके हे आपल्या शरीराचा प्रमुख भाग आहे. इथंच मेंदू आहे. विचार, स्मरण, निर्णय आणि भावना यांचा अधिष्ठाना. त्यामुळे डोके आणि मेंदू निरोगी ठेवणं म्हणजे संपूर्ण आरोग्य जपणं. डोकेदुखी ही प्रत्येकालाच कधी ना कधी जाणवलेली असते. ती फक्त ताणामुळे होत नाही, तर अनेक कारणं असू शकतात. बद्धकोष्ठता, पोटात गॅस, उच्च रक्तदाब, अशक्तपणा, नजर कमजोर असणे, अतिपरिश्रम किंवा झोपेचा अभाव. तर चला, आता आपण यावर काही घरगुती उपाय पाहूया. एका बताशावर 4 थेंब अमृतधारा टाकून खा. 2 थेंब रुमालावर शिंपडून हुंगत राहिल्यास डोकं हलकं वाटते. लिंबाच्या पानांचा रस नाकात सोडल्याने डोकेदुखी लगेच कमी होते. चंदन पाण्यात उगाळून कपाळावर लेप केल्याने उन्हाने होणारी डोकेदुखी शांत होते. तिळाचे तेल 250 मिली, चंदनाचे तेल 10 मिली, दालचिनीचे तेल 10 मिली आणि कापूर एकत्र मिसळून बाटलीत ठेवा. हे तेल डोक्याला लावल्याने त्वरित आराम मिळतो. आवळ्याच्या चूर्णात तूप मिसळून खा आणि वरून कोमट दूध घ्या. हा उपाय मेंदूला शांत ठेवतो आणि जुनी डोकेदुखी दूर करतो. आणि लक्षात ठेवा, दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद मीठ लावून खाल्ल्यास जुनी डोकेदुखी दूर होते. हे 10 दिवस नियमित करा. मेंदू मजबूत हवा, स्मरणशक्ती तेज हवी, यासाठी आयुर्वेदात काही सुंदर उपाय सांगितले आहेत. 1 किलो गाजर किसून 4 किलो दुधात उकळा. त्यात 250 ग्रॅम तूप आणि 10 बदाम टाका. हळू आचेवर भाजून काचेच्या भांड्यात ठेवा. दररोज 50 ग्रॅम खा आणि वरून दूध प्या. फक्त एका महिन्यात मेंदूची ताकद जाणवेल. सफरचंद आगीत भाजून पाण्याच्या कळशीत टाका. ते पाणी गाळून प्यायल्याने मेंदूला शांती आणि ऊर्जा मिळते. धणे आणि खसखस समप्रमाणात घेऊन वाटा. त्यात खडीसाखर मिसळा. सकाळी आणि रात्री 1 चमचा हे चूर्ण कोमट दुधासोबत घ्या. त्यामुळे स्मरणशक्ती, नेत्रज्योती आणि झोप तिन्ही गोष्टी सुधारतात. कधीकधी अचानक चक्कर येते आणि आपल्याला थकवा जाणवतो.
हे पोटातील गडबड, रक्तदाब किंवा उष्णतेमुळे होऊ शकते. यावर काही उपाय पाहू. कोरडा आवळा आणि धणे 6 ग्रॅम प्रमाणात घेऊन पाण्यात भिजवा. सकाळी गाळून 2 चमचे खडीसाखर मिसळून प्या. चक्कर ताबडतोब कमी होते. पोटाच्या त्रासामुळे चक्कर येत असेल तर अर्धा ग्लास गरम पाण्यात लिंबाचा रस पिळा आणि प्या. 25 ग्रॅम मनुका शुद्ध तुपात परतून थोडे सेंधा मीठ टाका आणि खा. चक्कर थांबते. उन्हाळ्यात वारंवार चक्कर येत असल्यास आवळ्याचे सरबत हा उत्कृष्ट उपाय आहे. डोक्याच्या एका बाजूला होणारी तीव्र वेदना म्हणजे अर्धशिशी होय. यावरचे काही उपाय पाहू. ज्या बाजूला दुखतंय त्या बाजूच्या नाकपुडीत 6 ते 7 थेंब सरसोचे तेल टाका किंवा हुंगून घ्या. लगेच आराम पडतो. शुद्ध तुपाचे 2 ते 4 थेंब नाकात सोडल्यास अर्धशिशीचा त्रास कायमचा कमी होतो. लसूण वाटून दुखणाऱ्या भागावर मळल्यास दुखणे झटपट कमी होते. हा स्नायूंशी संबंधित विकार आहे. दौरा कधीही कुठेही येऊ शकतो. म्हणून अशा व्यक्तींनी नदी, तलाव, रेल्वे रूळ, रस्त्यावरून एकटे जाऊ नये किंवा वाहन चालवू नये. यावर काही उपाय पाहू. सकाळी 3 अंश कांद्यांचा रस पाण्यात मिसळून प्यायल्याने फीट कमी होते. कांद्यांचा रस नाकात लावल्याने रोग्याला शुद्ध येते. लसूण वाटून नाकाला लावल्याने शुद्ध येते. 8-10 पाकळ्या दुधात उकळून प्यायल्याने काही आठवड्यात त्याचा फायदा होतो. करवंदाची पाने ताकात वाटून 2 आठवडे रोज घेतल्यास दौरे थांबतात. मोहरी वाटून हुंगविल्याने रोग्यास शुद्ध येते. तुळशीच्या पानात कापूर मिसळून हुंगायला दिल्यासही तत्काळ परिणाम होतो. मंडळी, डोक्याशी संबंधित प्रत्येक त्रास, तो डोकेदुखी असो, अर्धशिशी असो वा मेंदूचा ताण, त्याचं मूळ कारण शरीरात आणि जीवनशैलीत दडलेलं असतं. शुद्ध आहार, पुरेशी झोप, ध्यान आणि आयुर्वेदिक उपाय हे सर्व मिळूनच आरोग्याचा खरा मार्ग तयार करतो. ही माहिती तुमच्या उपयोगी वाटली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.